लायन्स ऑफ सिटी खेडच्या वतीने आयोजित लायन्स फेस्टिवल दोन हजार चोवीसला काल दिनांक पाच जानेवारी रोजी महाराष्ट्रातील लोकप्रिय नृत्यांगना गौतमी पाटील हिने हजेरी लावून आपल्या नृत्याने व अदाकारीने संपूर्ण कोकणवासियांची मने जिंकली. यावेळी गौतमी पाटील हिचा लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने खेड लायन्स अध्यक्ष रोहन विचारे व सर्व लायन्स मेंबर्स यांच्याकडून स्वागत व सन्मान देखील करण्यात आला. गौतमीच्या प्रत्येक नृत्याला रसिक प्रेक्षकांनी उदंड प्रतिसाद दिला. यावेळी बोलताना गौतमीने कोकणवासियांनी दिलेल्या प्रेमाबद्दल मनापासून आभार व्यक्त केले. तर लायन्स फेस्टिवलमधून होणाऱ्या उत्पन्नातून लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने डायलिसिस सेंटर उभारणार असल्याने गौतमीने कौतुक करत विशेषतः खेडवासियांचे आभार मानले. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला वर्ग देखील उपस्थित होता. तर तरुणाई सोबतच वयोवृद्ध लोकांनीही गौतमीच्या नृत्याला दाद दिली. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व लायन्स मेंबर्सनी विशेष मेहनत घेतली.
माझं नवीन वर्ष हे कोकणापासूनच सुरुवात झाली आहे. ॲक्च्युली माझा पहिलाच कार्यक्रम कोकणात होता, तर खूप छान वाटलं. बऱ्याच महिलांनी किंवा प्रेक्षक वर्गांनी एवढं प्रेम दिलं, भरभरून कार्यक्रमाला आले आणि भरभरून प्रेम दिलं, म्हणून कोकणकरांचं मनापासून आभार. लायन्स क्लब दोन हजार चोवीस ह्या फेस्टिवलसाठी आज मला बोलवलं आहे आणि खरं तर या कार्यक्रमाचं जे उत्पन्न आहे ते डायलिसिस सेंटर याच्यासाठी म्हणजे त्यांनी नियोजन केलं आहे. खरं तर खेडकरांनी खूप छान विचार मांडलेत आणि खूप छान केलं आहे, तर खरंच खूप छान वाटते. आणि त्या कार्यक्रमासाठी मला बोलवल्याबद्दल मी त्यांचंही मनापासून, खेडकरांचं मनापासून आभार मानते. कोकणकरांनी जे मला प्रेम दिलं आहे ते मी आत्ता बरेच कार्यक्रम झालेत माझे kokan कोकणात, तर अजिबात काही गडबड गोंधळ काही झाला नाही आहे. खूप छान आहेत कोकणकर लोकही. तर जसं मला नेहमी प्रेम देतात तसंच प्रेम मला कायम पुढंही द्या. मनापासून धन्यवाद.